छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमस्कार, अ, जय शिवराय. या ठिकाणी राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज अ, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अ, भव्य असं रक्तदान करण्यात आलं आणि त्या इथे हे सगळे रक्तदाते आहेत आणि आपण त्यांना विचारू की त्यांना रक्तदान केल्यानंतर कसं वाटतंय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त शिवाजी शेळके, आपण रक्तदान जे केलेलं आहे, आपणास काय सांगायचं आहे का?
रक्तदान करून खूप छान वाटतंय आणि फ्रेश झाल्यासारखं वाटतंय आणि आपणही सर्वांनी रक्तदान करण्याचा प्रयत्न करावा, वर्षातून कमीत कमी दोन वेळेस तरी. धन्यवाद.
हे अनिरुद्ध वाघमारे हे खजिनदार आहेत. आपण काही दोन शब्द सांगाल का?
एवढंच सांगेन की रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे आणि इतरांनीही रक्तदान करावे. आपण वर्षातून किमान चार वेळा तरी रक्तदान करू शकतो आणि रक्त रक्तदान केल्याने आपल्यासाठी चांगलं आहे की दरवेळेस रक्तदान केल्याने आपलं रक्त फिल्टर होते, म्हणून सांगतो की इतरांनीही रक्तदान करावे.
धन्यवाद. अ, हे आहेत आमचे सल्लागार शेख अ, नागेश सरडे साहेब. आपण जे रक्तदान केलेलं आहे त्याबद्दल आपण दोन शब्द काय सांगाल का?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळं सर्वांनी रक्तदान करा आणि सर्व आपल्या बंधू भगिनींना हातभार द्या रक्त रक्तपुरवठा करून. ही कुठेतरी काळाची गरज आहे, त्यासाठी रक्तदान करणे खूप आवश्यकता आहे.
बरं, बाकीचे आपण सर्वांनी रक्तदान केल्याबद्दल धन्यवाद. असंच समाजकार्य आपण करत राहा आणि हे सर्वांना मी आभार व्यक्त करतो आणि आपण अ, हे सहकार्य केल्याबद्दल आणि समाजसेवा केल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.